रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
सावत्र बाप आणि त्याच्या मित्रानं मिळून 9 वर्षाच्या चिमुरड्याची हत्या केली आहे. कारण फक्त एवढंच की तो पुढे जाऊन संपत्तीमध्ये वाटा मागेल. अकोला जिल्ह्यातील अकोट येथे ही हृदयद्रावक घटना समोर आली आहे. दर्शन पळसकर या निष्पाप मुलाचा सावत्र वडील आकाश कान्हेरकर यानं गौरव गायगोले या मित्राच्या मदतीनं गळा आवळून खून केला आणि त्याचा मृतदेह अकोला आणि अमरावती जिल्ह्याच्या सीमेवरील जंगलामध्ये फेकून दिला. 2 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजता दर्शन हा कुणालाही न सांगता घराबाहेर पडल्याची माहिती त्याच्या आईनं पोलिसांना दिली. अकोट शहर पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता तक्रार दाखल झाली. तपासाच्या सुरुवातीला पोलिसांना सावत्र वडिलांवर संशय गेला, कारण नुकत्याच बसवलेल्या CCTV कॅमेरामध्ये दर्शन आपल्या वडिलांसोबत जाताना दिसून आला होता. यातून तपासाची दिशा स्पष्ट होत गेली आणि चौकशीत आकाशनं गुन्ह्याची कबुली दिली. त्यानं आपल्या मित्रासोबत दर्शनला दुचाकीवर जंगलात नेलं आणि गळा आवळून हत्या केली. गुन्ह्याची कबुली मिळाल्यानंतर अकोट पोलिसांनी तात्काळ शोधमोहीम राबवली. 60 पोलीस कर्मचारी आणि 7 अधिकाऱ्यांनी 12 तास जंगल परिसरात शोध घेत मृतदेह शोधून काढला. सध्या मृतदेह अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. या अमानवी हत्येतील धक्कादायक बाब म्हणजे आकाशनं आपल्या मित्राला फक्त 300 रुपयांच्या मोबदल्यात या गुन्ह्यात सहभागी करून घेतलं. गौरव गायगोले नावाच्या या तरुणाला अटक करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.